एकाच पक्षात असलेल्या मात्र एकमेकांचे कट्टर विरोधक असलेल्या दोन मोठ्या नेत्यांमध्ये अखेर दिलजमाई झाली आहे. भाजप आमदार बबनराव लोणीकर आणि Raosaheb Danve यांच्यात विस्तव सुद्धा जात नव्हता. अनेक वर्षांपासून दोघांमध्ये राजकीय भांडणं होती, म्हणून दोघे कधी जवळ सुद्धा बसलेले पाहायला मिळालेले नाहीत. मात्र आता दोन्ही नेत्यांचं मनोमिलन झालेलं असून परतूर येथील कार्यक्रमात दानवेंनी हजेरी लावली आणि अनेक वर्षांपासूनचं वैर मिटवलंय. यावेळी दानवेंनी लोणीकर यांची स्तुती करत चांगली फटकेबाजी केली आहे.
बबनराव, तुमची वेळ आली, मागं व्हा. काय पाहिलं बबनराव, राजकारण पाहिलं, सगळ्या गोष्टी पाहिल्या. आता पुढं करा. आता राहिलं मग तुमचं काय, बबनरावचं काय? बबनराव काय सांगितलं? नाही, त्याच्या अगोदर सांगितलं काय बाळापण झालं, काय म्हणलं? तुम्ही किती विधानसभा लढले, किती विधानसभा झाल्या तुमच्या? हा, 8 विधानसभा लढले बबनराव. एक निवडणूक म्हणजे एक बाळंतपण आहे, पण टाकानी पडला बबनराव झाला. सही सलामत सगळं पास पडला, बरोबर ना?